नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी माझ्या आवडती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ती म्हणजे गुजराती कढी. मी मुद्दामून गुजराती थाली खायला जाते ती केवळ आणि केवळ या कढीकरता. चला तर मग आता ही माझ्या आवडती गुजराती कढी बनवायला आपण सुरुवात करूयात. आता ही कढी बनवण्याकरता आपल्याला काय काय साहित्य लागेल ना ते बघूयात. इथे मी तीन वाटी भरून दही घेतलेलं आहे. एकदम आंबट असं दही घ्यायचं नाही आहे. तसेच आपल्याला चार टेबलस्पून बेसन लागणार आहे. दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा मिरी आणि लवंग लागणार आहेत, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, पाव चमचा मेथी दाणे लागणार आहे, थोडासा कढीपत्ता लागेल, तसेच पाव चमचा मोहरी लागेल, अर्धा चमचा हिंग लागेल, पाव चमचा जिरं लागणार आहे. आणि इकडे मी साखरेच्या ऐवजी गूळ वापरणार आहे, कारण आमच्या घरामध्ये डायबेटिक पेशंट असल्यामुळे शक्यतो मी साखर अवॉइड करते, त्या जागी मी गूळ वापरणार आहे. तर आता आपण ही कढी बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम ना या दह्यामध्ये आपण बेसन घालूयात, चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात. नंतर याच्यामध्ये आपल्याला ना तीन वाटी पाणी घालूयात. कमी वाटलं तर नंतर परत घालता येईल. तीन वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि सगळं परत छान मिक्स करून घेऊया. एकीकडे कढई तापायला ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. हे बघा आता हे छान झालेलं आहे मिक्स. आता आपण कढी बनवायला सुरुवात करूयात. मी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यात आता मोहरी घालूया, जिरं घालूयात, मेथी दाणे घालायचे आहेत, दालचिनी, लाल सुक्या मिरच्या. याची फोडणीच महत्त्वाची आहे कढीची. हिंग घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये आता आपण हे घालूयात. आणि छान मिक्स करूया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि याला छान उकळी आणून देऊयात. गुजराती कढी हा असा प्रकार आहे ना की तो सगळ्यांना खूप आवडतोच. हे बघा, आपल्याला हे जास्तसुद्धा कढी पातळ नकोय, साधारण एवढी पाहिजे, घट्ट पण जास्त नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता याला हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी आली की मग याच्यामध्ये आपण गूळ घालूया आणि छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, कढीला आता उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आता मी ना गूळ घालते, तर मगाशी दाखवलेला पूर्ण गूळ घालणार नाहीये, हा थोडाच घालतीये. आणि अजून एखाद मिनटं आपण म्हणजे गूळ वितळेपर्यंत आपण हे याला एक उकळी आणून देऊया. आणि एक वरनं छान कोथिंबीर घालूया. इथे मी छान परत कढीपत्ता घालते, म्हणजे छान हिरवा रंग दिसेल. एखाद दोन मिनटं परत याला छान उकळी आणून देऊया, म्हणजे आपली कढी तयार झालेली असेल. कढीला बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण ना गॅस बंद करून टाकूया आणि आता वरनं मी छान कोथिंबीर घालतीये. मस्त टिपिकल गुजराती कढीचा वास येत आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये आपण या ज्या लाल सुक्या मिरच्या वापरल्या त्याच्याऐवजी गुजराती कढीमध्ये त्या गोल लाल मिरच्या वापरतात, पण त्या आज नव्हत्या माझ्याकडे, म्हणून मी या मिरच्या वापरलेल्या आहेत. मस्त गरमागरम आपली गुजराती कढी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करूयात.
मस्त गरमागरम माझ्या आवडती गुजराती कढी तयार झालेली आहे. ही कढी तुम्ही छान मऊ मुगाच्या खिचडीबरोबर किंवा अगदी वाफाळलेल्या तूप भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम अशी ही कढी लागते. बनवायला अतिशय सोपी आहे. तेव्हा नक्की ही गुजराती कढी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.